Kolhapur शहरातील कसबा बावडा परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण Rahul Gandhi यांनी केलेलं आहे. थोड्याच वेळात ते राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाला सुद्धा भेट देणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती जय भवानी, जय भवानी, जय भवानी, हर हर.
तर आपण हे दृश्य पाहतोय, Kolhapur मध्ये Rahul Gandhi यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. Satej Patil यांच्या संकल्पनेतून हा पुतळा साकारण्यात आलेला आहे. या पुतळ्याचं आता Rahul Gandhi यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. यानंतर ते नर्सरी बागेतील शाहू समाधी स्थळाला सुद्धा भेट देणार आहे आणि त्यांना अभिवादन करणार आहेत. त्यानंतर दुपारी Rahul Gandhi ंची सयाजी हॉटेलमध्ये संविधान सभा सुद्धा आयोजित करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं Rahul Gandhi यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, त्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासवर. याआधी Rahul Gandhi यांनी Kolhapur करांना उद्देशून भाषण सुद्धा केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आज Rahul Gandhi Kolhapur आत आहेत तर नरेंद्र मोदी हे सुद्धा maharashtra च्या दौऱ्यावर आहेत. सध्या ते वाशिममध्ये आहेत. दोन्ही दिग्गज नेते आज maharashtra मध्ये आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय झी चोवीस तासवर. Kolhapur मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. तब्बल चौदा वर्षांनंतर Rahul Gandhi ंचा हा Kolhapur चा दौरा आहे. Rahul Gandhi यांच्या उपस्थितीमध्ये Kolhapur मध्ये संविधान मेळावा सुद्धा पार पडणार आहे.
Zee चोवीस तास.